Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे देशभरात Kolhapur ची बदनामी होतीये. रस्त्यांच्या दुर्दशेला महापालिका प्रशासकांचा निष्काळजीपणा कारणीभूत आहे असा आरोप करत ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं आज महापालिकेसमोर जबाब दो आणि चले जाव आंदोलन करण्यात आलं. काही संतप्त शिवसैनिकांनी महापालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला. महापालिकेचे प्रशासक आणि वरिष्ठ अधिकारी आंदोलनस्थळी उपस्थित नसल्यानं त्यांचा निषेध करून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. हिंमत असेल तर महापालिका प्रशासनानं शहराच्या विविध प्रश्नांवर बैठक घ्यावी असं आव्हान देण्यात आलंय. Kolhapur शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. खराब रस्त्यांमुळे अनेक अपघात होत असून अनेकांना मणक्याचे विकार सुरू झालेत. महापालिका प्रशासक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे Kolhapur शहरातील रस्त्यांची भीषण अवस्था आहे असा आरोप करत ठाकरे गट शिवसेनेनं महापालिकेसमोर आक्रमक आंदोलन केलं. शहरातील 16 रस्त्यांसाठी 100 कोटी रुपये खर्च केले जात आहेत. शिवाय महापालिकेच्या आणि शासनाच्या निधीतून कोट्यवधी रुपये खर्चून रस्ते केल्याचं सांगितलं जातं, पण एकाच पावसात रस्ता उखडून जातो. त्यामुळं कोट्यवधी रुपये कुणाच्या खिशात जातात अशी विचारणा या आंदोलनाद्वारे करण्यात आली. दरम्यान आज प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ महापालिकेत उपस्थित नव्हते. त्यामुळे संतप्त शिवसैनिकांनी या वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करत महापालिकेसमोर ठिय्या मारला. त्यानंतर शहर अभियंता रमेश मस्कर यांनी आंदोलकांची भेट घेतली. त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. पेवर पद्धतीनं रस्ते केल्यास त्याला 3 वर्षांची हमी असते, परंतु Kolhapur आत अशा पद्धतीनं केलेले रस्ते 3 महिने सुद्धा टिकत नाहीत. त्याला महापालिका अधिकारी जबाबदार आहेत. नागरिकांना कोणत्या मूलभूत सुविधा दिल्या हे आयुक्तांनी सांगावं. तसंच 86 लाख रुपयांच्या ड्रेनेज घोटाळ्यात गुंतलेल्या मोठ्या माशांचं पुढं काय झालं याचं उत्तर प्रशासकांनी द्यावं अशी मागणी शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केली.
आमची इच्छा होती आयुक्ताच्या दारात बसायचं आणि आयुक्तांना सांगायचं काय झालं 100 कोटींचं, काय झालं, अनेक कोटी रुपये आले रस्त्यासाठी, त्याचं काय झालं, काय रस्ते टिकत नाहीत, कुठं मोठा स्कॅम हा, म्हणून हा मोठा रस्त्याचा स्कॅम आहे, म्हणून रस्ते टिकत नाहीत, रस्ते खराब झाले का परत पैसे काय मिळतात अधिकाऱ्यांना. आयुक्तांची जबाबदारी आहे, शासन तुमच्यावर लाखो रुपये खर्च करते, तुम्ही त्या मोबदल्यात आम्हाला काय दिलं Kolhapur करांना, हे आयुक्तांना चिंतन करणं गरजेचं आहे. चिंतन का रस्ते चांगले मिळत नाहीत आम्हाला? जर 3 वर्षाची हमी असेल पेवर पद्धतीनं आणि हॉट मिक्सनं 1 वर्षाची हमी असेल तर ती हमी कुठं जाती, का करत नाही ती? आणि जर हमीची वाढ तुम्ही बघताय का, दर्जेदार रस्ते करून घेण्याची जबाबदारी त्या अधिकाऱ्यांची आहे, परंतु Kolhapur करांना अनेक विकारासमोर जात आहेत, अनेक अपघात होत आहेत, याला पूर्णपणे जबाबदार हे आयुक्त आहेत, प्रशासक आहेत, म्हणून जबाब दो या चले जाओ आम्ही घोषणा दिली आहे.
शिवसैनिकांनी आज जोरदार घोषणाबाजी करून महापालिकेचा परिसर दणाणून सोडला. ज्या ठेकेदारामुळे मुदतीपूर्वी रस्ते खराब झालेत त्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल करून त्यांना ब्लॅकलिस्ट करावं, तसंच विविध घोटाळे आणि शहराच्या प्रश्नांवर जाहीर बैठक आयोजित करून ठाकरे गट शिवसेनेला निमंत्रित करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली.
या आंदोलनात विजय देवणे, विराज पाटील, मंजित माने, अवधूत साळोखे, विजय ओतारी, प्रशांत नाळे, संतोष रेडेकर, रणजित आयरेकर, धनाजी दळवी, तानाजी पोवार, सुमित मेळवंकी यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.